सांडपाण्यासह शौचालयाचं पाणी घरातच, नवे दानवाडमधील आण्णासो बेरड यांचा आंदोलनाचा इशारा. सांडपाण्यासह शौचालयाचं पाणी घरातच सोडण्याचे बंद न झाल्यास ग्रामपंचायत समोर आंदोलन करण्याचा इशारा नवे दानवाड येथील आण्णासो बेरड यांनी दिलाय.
नवे दानवाड येथील आण्णासो बेरड यांच्या घरासमोर गजेंद्र रजपूत यांचे निवासस्थान आहे. बेरड यांनी त्यांच्या अगोदर घराचे बांधकाम केले. त्यानंतर रजपूत यांनी बेरड यांच्या घरासमोर दोन फूट जागा सोडून बांधकाम करणं गरजेचं असताना त्यांनी त्यांच्या घरासमोर जागा न सोडता बांधकाम केले. घरातील धुण्या भांड्यांचे पाणी तसेच शौचालयाने पाणी बेरड यांच्या घरासमोर सोडले. यामुळे कूपनलिकेचे पाणी दूषित झाले, असा अहवाल आरोग्य खात्यानं दिलाय. तरीसुद्धा गजेंद्र रजपूत हे आण्णासो बेरड यांना विनाकारण त्रास देत आहेत. आरोग्य खाते व ग्रामपंचायतीने नोटीस देऊनही त्याकडे त्यांनी दुर्लक्ष केले. दरम्यान सांडपाण्यासह शौचालयाचे पाणी घरादारात सोडण्याचे बंद न झाल्यास ग्रामपंचायतीसमोर आंदोलन करण्याचा इशारा आण्णासो बेरड यांनी दिलाय. महानकार्य न्यूजसाठी गौतम कांबळे, नवे दानवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.